टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे, मात्र प्रत्येकच जणाला त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. अशाही काही भक्तांसाठी नागपूरमध्ये विशेष असं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रयागराजवरून कुंभमेळ्यातील जे गंगेचं पाणी आहे ते या ठिकाणी आणलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो हे स्प्रिंकलर लावण्यात आलेले आहे आणि या स्प्रिंकलरच्या माध्यमातून त्या पाण्याचा शिडकाव जो आहे तो या ठिकाणी येणाऱ्या भक्तांवर केला जातो आहे. आणि महत्त्वाचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर सगळी गंगेची अनुभूती येणारे क्षणचित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर एक आपण प्रयागराजलाच गेलो आहे किंवा त्या गंगेमध्ये स्नान करतो आहे अशा प्रकारची अनुभूती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. सर्वत्र पाणीच पाणी अशा आणि भक्तांनी जर या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दीसुद्धा केल्याचंच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि या ठिकाणी एक प्रकारे धार्मिक असं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे. काही या ठिकाणी भक्तसुद्धा आले. काय काय सांगाल तुम्ही या ठिकाणी आल्या, काय नेमकी अनुभूती होते?
खूप छान वाटत आहे, खूप आनंद झाला आहे आम्हाला. आम्हाला ॲक्च्युली प्रयागराजला जाण्याची खूप इच्छा होती, पण काही कारणामुळे जाता नाही आलं. पण आम्हालाच गंगा भेटायला आली आहे, त्याच्यामुळे आम्ही नागपूरकर खरंच भाग्यवान आहोत. आम्ही खूप छान वाटतं, आनंद आहे.
तुम्ही काय कसं बघताय या ठिकाणी गंगेचं पाणी आलेलं आहे, साक्षात त्या ठिकाणी जाता नाही आलं?
प्रयागराजला जाण्याचा योग नाही आला, पण इथे साक्षात गंगा प्राप्त झाली असं वाटतंय. 25,000 लिटर प्रयागराजहून इकडे पाणी आलेलं आहे आपल्या सगळ्या भाविकांसाठी. आणि मी सगळ्यांना, नागपूरकरांना स्पेशली म्हणेन की तुम्ही प्लीज इकडे या आणि या गोष्टीचा अनुभव घ्या.
काय नेमक्या भावना आहे? कारण गंगेत प्रयागराजला जाऊन स्नान करणं एक वेगळी अनुभूती असते, पण या ठिकाणी तसाच अनुभव आहे.
हो, खरंच आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही प्रयागला गेले नाही, तसंच सगळं बनवलेलं आहे. त्यामुळे अगदी असं वाटतंय की आम्ही तिथेच आहे आणि तिथेच आम्ही स्नान करतो आहे. ही खूप वेगळी अनुभूती आणि त्याबद्दल मी गडकरी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि सगळ्यांचेच खूप मनापासून धन्यवाद मानते.
ताई, काय भावना व्यक्त?
आम्हाला प्रयागराजला जाता आलं नाही, पण आम्ही तिथे आंघोळ करण्याचाच फील इथे घेतला आणि खूप छान वाटतं आहे. आणि खरंच नागपूरकर आणि सगळ्यांना, भाविकांना सगळा हा अनुभव सगळ्या गडकरींनी, फडणवीस साहेबांनी दिला आणि हे सगळं आम्ही खूप मजा करतो आहे आणि आनंद घेतो आहे आणि खरंच हे खूप क्रेडिटेबल आहे आणि खूप भाविकही खूप आनंद घेतात या गोष्टी.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपण बघू शकतो की गर्दी सुद्धा जी आहे ती भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते आहे. आणि कुंभमध्ये किंवा गंगेमध्ये स्नान करण्याची अनुभूती जी आहे ते नागरिक या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळते. याच आयोजनासोबतच या ठिकाणी एक महाआरतीचा सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा उपस्थित राहणार आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.